1707 पर्यंत म्हणजेच औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत मराठवाड्यात मुघलांविरुद्ध जो प्रदीर्घ लढा चालू होता, त्यात पहिली आहुती दिली ती सुभेदार तानाजी मालुसरेंनी. आग्र्याहून सुटकेनंतर छत्रपती शिवाजी महाराज काही काळ मुघलांविरुद्ध शांत राहिले. सुमारे 3 वर्षे त्यांनी आपली शक्ती पुन्हा एकत्रित केली, स्वराज्याची घडी बसविली आणि योग्य वेळेची वाट पाहिली. मात्र ही शांतता कायमची नव्हती. 3 वर्षांनंतर महाराजांनी पुरंदरचा तह मोडला आणि कोंढाण्याची मोहीम हाती घेतली. याच क्षणापासून मराठा आणि मुघल यांच्यातील दीर्घकालीन संघर्षाला पुन्हा सुरुवात झाली. कोंढाण्याच्या लढ्याने या संघर्षाला नवे वळण दिले. या ऐतिहासिक लढाईत स्वराज्यासाठी पहिली आहुती दिली ती सुभेदार तानाजी मालुसरे यांनी. गड आला पण सिंह गेला हे शब्द स्वराज्याच्या इतिहासात अजरामर झाले. पुढील काळात छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध कठोर आणि निर्भीड संघर्ष केला. स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी स्वतःचे जीवन अर्पण केले. त्यांच्या बलिदानाने मराठ्यांच्या मनात स्वातंत्र्याची ज्वाळा अधिक प्रखर झाली. या प्रदीर्घ लढ्यात असंख्य मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. हे युद्ध केवळ सत्ता आणि प्रदेशासाठी नव्हते, तर देश, धर्म, स्वराज्य, स्वातंत्र्य आणि स्वाभिमानासाठी होते. 4 फेब्रुवारी 1670 पासून मुघलांविरुद्ध मराठ्यांनी जे उघड बंड पुकारले, ते संघर्ष पुढे राजाराम महाराजांच्या काळात आणि ताराराणीच्या लढ्याच्या रूपाने अधिक व्यापक झाला. औरंगजेब स्वतः दख्खनमध्ये उतरून मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न करत राहिला. पण मराठ्यांचा लढा थांबला नाही. औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या मातीत खोदूनच मराठ्यांची वादळ शांत झाली. मात्र या लढ्याने मराठ्यांच्या इतिहासात बलिदान, त्याग, धैर्य आणि स्वराज्यनिष्ठेचे अमर पर्व लिहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी पेटविलेली स्वराज्याची वह्नी तानाजी मालुसरे, छत्रपती संभाजी महाराज आणि असंख्य मावळ्यांच्या रक्ताने उजळत राहिली आणि मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याला इतिहासात अजरामर करून गेली.